25 जून 1975 लोकशाहीची हत्या करून संविधानाच्या चिंधड्या उडवल्याचा दिवस. सत्तेच्या आड येणाऱ्या प्रत्येकाला बंदी बनवलं गेलं. का, कशाला, काहीही विचारण्याची सोय नव्हती. पत्रकारांवर बंदी, विरोधी पक्षांच्या नेत्यांची धरपकड, नागरिकांची जबरदस्तीने नसबंदी. देशात फक्त गांधी कुटुंबाला अनिर्बंध अधिकार होते. जनतेने नाकारल्यावर संविधानाची हत्या करणारे आज संविधान बचावचा आव आणत आहेत. 1975च्या आणीबाणीला ज्यांनी ज्यांनी त्यावेळी विरोध केला होता, ज्यांचे ज्यांचे स्वातंत्र्य हिरावून घेतले होते, आज ते काँग्रेसचे समर्थन करत आहेत. ही एक प्रकारे जनतेची फसवणूकच आहे. गांधी कुटुंबाने 70 वर्षात संविधानाची अनेक वेळा नासधूस केली आहे आणि त्याचे उघडपणे समर्थनही केले. पण आज जेव्हा जनतेने त्यांना नाकारले तेव्हा त्याच संविधानाबद्दल अपप्रचार करून संविधान बचावाची नौटंकी चालू आहे. भारताच्या इतिहासातील एक काळाकुट्ट दिवस म्हणून 25 जूनकडे बघितलं जातं. मग काळाकुट्ट इतिहास घडवणारे संविधानाची रक्षा काय करणार? लोकशाही टिकवण्याची गॅरंटी गांधी कुटुंब कधीच देऊ शकत नाही.